आम्ही सर्व आमच्या ट्रस्ट मार्फत मी अध्यक्ष नात्यानं माफी मागितली आहे आणि जे काल जो प्रकरण झाला त्याच्याबद्दल आम्हाला दुःख भरी संवेदना प्रकट करत आहोत आणि असं पुढं नाही होणार ही यांना खात्री देणार आणि साहेबांना विनंती करतो की आम्हाला तुम्ही माफ करा.
नाही, काल जो प्रकार झाला तो राम भक्ताला दुखवणारा प्रकार झाला. अनेक वर्षापासून आमचं दैवत आहे, राम म्हणजे दैवत आहे, राम मंदिर दैवत आहे आणि ट्रस्टीबद्दल आमचं काही ऑब्जेक्शन नव्हतं, पहिली नव्हतं, परंतु तो जो प्रकार झाला तो प्रकार बरोबर नव्हता. कारण हा आपण आता 21व्या शतकात आहे. 21व्या शतकात असल्यानंतर सर्व मंदिरं हे भक्तासाठी खुले आहे, ते मंदिर खुले ठेवावं हीच मी त्यांना विनंती केली. परंतु त्यानंतर त्यांचे एक ट्रस्टी ज्यांनी थोडासा अपमान केला, राम भक्ताचा अपमान केला, ते काही बरोबर नव्हतं. पण त्यांनी आज इथे या ठिकाणी माफी मागितली. आम्ही सुद्धा आपल्या उदार अंतःकरणाने त्याला माफी दिली आणि या प्रकरणाचा पडदा पाडून टाकावं हीच मी.
आहे की काल रामनवमी असताना आमचे वडीलधारी बंधू माजी खासदार सन्माननीय रामदासजी तडस हे श्रीराम मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले असताना त्या ठिकाणी तेथील पुजाऱ्यांनी जे ट्रस्टी आहेत त्यांनी त्यांना मज्जाव केला. मला एक समजलं नाही की आपण 21व्या शतकामध्ये आहो आणि अशा परिस्थितीमध्ये कोणाला तरी मज्जाव करणे आणि त्यातल्या त्यात माजी खासदार असताना मज्जाव करणे हे काही मनाला पटण्यासारखं नव्हतं. हे जेव्हा मला माहीत झालं त्यावेळेस मी दर्शनासाठी गेलो आणि त्यांना याचा जाब पण विचारला तर त्यांचा ते सोहळं नव्हतं आणि आम्ही कोणाला गाभाऱ्यात जाऊ देत नाही असं उत्तर मला मिळालं. पण ते संयुक्तिक नाही, अशा पद्धतीने पुजाऱ्यांनी वागणं हे काही बरोबर नाही. तिथे काही भक्तगण होते, आमचे काही कार्यकर्ते होते, त्यांनी त्या ठिकाणी फोटो काढला असता कोणीतरी ट्रस्टी तिथलेच ते चामड्याचा बेड लावून त्या गाभाऱ्यामध्ये होते, तर ते त्यांना चालते. आणि हा जो विषय झाला हा जाणून बुजून त्यांनी केला का किंवा काही विचारला तर ते म्हणाले की असं काही नाही, आम्ही गाभाऱ्यात कोणाला येऊ देत नाही. पण त्यावेळेस चामड्याचा बेड लावून कोणीतरी त्या ठिकाणी होतं. जेव्हा मी चौकशी केली तर त्याचे ट्रस्टीज त्या ठिकाणी होते, तर ते चालू देते आणि हे का चालू देत नाही. आणि त्या मंदिरामध्ये अनागोंदी कारभार चालू आहे. 200 एकर जमीन त्या श्रीराम मंदिराच्या नावाने असतानासुद्धा त्या ठिकाणी श्रीरामांना ज्यावेळेस आम्ही प्रसाद चढवायचा होता त्यावेळेस ते विचारलं की तुम्हाला काही वर्गणी वगैरे पाहिजे का, तर त्यांनी विचारलं की हो, आम्हाला वर्गणी पाहिजे, आम्ही वर्गणीतूनच हे सगळे कार्यक्रम करत असतो, येणारं उत्पन्न कुठं जाते हे माहिती नाही. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी स्पेशल ऑडिट लावून त्याची चौकशी करून त्या ठिकाणी प्रशासक बसविण्याचा निर्णय आम्ही घेतो आहे. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनासुद्धा मी पत्र लिहिलेलं आहे आणि त्या ठिकाणी धर्मादाय आयुक्त यांच्याकडून चौकशी करून त्या ठिकाणी प्रशासक बसविण्याच्या संदर्भात, कारवाई करण्याच्या संदर्भात मी मागणी केली आहे. 100% जो भक्तगण त्या ठिकाणी श्रद्धेने जातो, देवावरची श्रद्धा आहे त्यामुळे जातो आणि हिंदूंना तर प्रत्येक ठिकाणी हिंदू असो कोणी असो, मानवजातीचा कुठल्याही धर्माचा माणूस जरी असेल तरी त्याला मंदिरात जाण्यापासून रोखण्याचा विषय कुठे यायला नको. एवढी मोठी चुकी करायची आणि माफी मागायची, ठीक आहे, माफी मागायची आहे तर पूर्ण देवळीकरांची, पूर्ण हिंदू धर्मातील भक्तगणांची माफी त्यांनी मागावी, पण त्या माफी मागून त्या ठिकाणी असणारा अनागोंदी कारभार याच्यावर पांघरून घालता येणार नाही.
काल देवळीमध्ये च्या राम मंदिरामध्ये आमचे नेते माननीय माजी खासदार रामदासजी तडस साहेब हे त्या ठिकाणी दर्शनाला गेले असताना त्या ठिकाणच्या एका पुजारी ट्रस्टी यांनी त्यांना त्या ठिकाणी श्रीरामाचं दर्शन घेऊ दिलं नाही, त्यांचा अपमान त्या ठिकाणी केला. ही जेव्हा बातमी सर्वत्र पसरली त्यावेळेस सर्व समाज माध्यमांमध्ये आणि आमच्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. पण काल रामनवमीचा दिवस होता, त्यामुळे आम्ही सगळे शांत राहिलो. परंतु आज मी स्वतः या ठिकाणी आज देवळीमध्ये आलो आणि या ठिकाणी त्या ट्रस्टींना या ठिकाणी आम्ही निरोप दिला की जर आपण तडस साहेबांची माफी मागणार नसाल तर या मंदिराच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू. त्याचबरोबर या देवळीचे आमदार राजेश बकाने यांनी या ट्रस्टीच्या विरोधात काल माननीय तडस साहेबांचा जो अपमान झाला त्यामुळं माननीय देवेंद्रजींना पत्र कालच आज त्यांनी पत्र दिलं आहे की या श्रीराम मंदिर ट्रस्टचा या ठिकाणी चौकशी करावी आणि हे ट्रस्ट बरखास्त करावं, त्या ठिकाणी प्रशासक लावावा, अशा पद्धतीची सुद्धा या ठिकाणी आम्ही मागणी केली आहे. परंतु आज ते सर्व मंडळ या ठिकाणी तडस साहेबांची माफी मागायला आलं. तडस साहेबांनी उदार अंतःकरणाने त्यांना या ठिकाणी माफ केलं आहे. त्यांनी त्यांच्या कार्यपद्धतीत सुधारणा जर केली नाही तर भविष्यात आम्ही या ठिकाणी शांत बसणार.